हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर कसे आहात सगळेजण? सगळ्यांना जय भीम. तर आज होतं मेहंदीचं मिशन. तर बऱ्याच दिवसाचं चालू होतं मेहंदी लावायची. तर हवेत गारवा खूप होता आणि ना पाठीमागे पाऊस पण खूप झाला इकडे. कमीत कमी दोन तीन दिवस असंच थंड वातावरण होतं. तर आज फायनली, आज मंगळवार होता, तर म्हटलं चला आज मेहंदी ही लावूया. आणि ना लाईट पण गेलेली होती, इन्व्हर्टर आमचं पूर्ण उतरलेलं होतं, चार्ज होत नव्हतं, त्याच्यामुळे थोडंसं लेट झालं. आणि मग बाहेर म्हटलं हा पाठीमागचा जो पोर्शन असतो ना तो आता मशीन काम करायला बसलं ना तर मग आपण कसं एकदा दंग झालो ना मशीन कामामध्ये, मग कस्टमर येणं. मी शटरसुद्धा डाऊन केलेलं आहे, म्हणजे शटर खोललेलं नाही, मग कोणी ना कोणी येतं. तर मग हे मेहंदीचं काम कसं, केस पण माझे खूप मोठे आहेत, तुम्हाला तर माहितीच आहे बघा, आता तर भरपूर वाढलेले आहेत बघा. त्याच्यामुळे मग आणि मी स्वतःच म्हणजे एकटीच लावते, लावायला पण कोण नाही. आणि इकडे ना लावून द्यायला पहिलं जिथं राहत होतो ना तिथं खूप मैत्रिणी होत्या आणि यायच्या. काल जी आली होती तिने पण लावून दिली असती गायत्रीनी, पण काल काय मी सोमवार होता त्याच्यामुळे काय मेहंदीचं काय काढलंच नाही, म्हटलं नको. आणि काल ब्लाऊजचं पण खूप काम होतं आणि आज पण काम आहे. आता लगेच अर्धा ब्लाऊज मी कंप्लीट केलेला आहे सगळं व्हायच्या अगोदर. पायपिन वगैरे मी तुम्हाला दाखवते, सुंदर अशी पायपिन झालेली आहे ब्लाऊजची. तर आता म्हटलं थोडेसे केस जे आहेत ना बॅक साईडचे ते सुकवावे आणि व्हिडिओला सुरुवात करावी. तर कानातलं जे आहे ना हे बघा, हे अजून मी काही ते लावलेलं नाही, असा विचार चालला आहे की कानातले डायरेक्ट हे हे खालचे जे आहेत ना हे चेंज करून टाकावेत. आता एकदा तुटलं म्हटल्यावर आपण डबल लावलं आणि परत जर ते का पडलं आणि रिस्क घेतली आणि हरवलंच तर मग काही ते भेटणार नाही. एकदा भेटलं, देव पण आपली परीक्षा घेत असतो की म्हणशील तू व्यवस्थित सांभाळत नाही, तर मग काय आपण थोडंसं आता काळजीनेच त्याचं सांभाळ केला पाहिजे. आपणही खूप कष्ट करून ते केलेले असतात. तर हे ना अर्धा अर्ध दिसतंय. तर मी ना आता जाईल एक दोन दिवसांनी गावात, तेव्हा मग एखाद्या वेळेस आहे ना मला जर मस्त डिझाईन मिळाली ना तर मी बदलून घेणार आहे. आणि माझ्या केसांचा विषय असा आहे की जर ओल्यात ओले जर का विंचरले ना मी तरच त्याचा गुंता निघतो, आणि असे जर का मी बांधले तर अजिबात गुंता निघत नाही, केस खूप तुटतात आणि गुंता तर निघायचं नावच घेत नाही. इकडचं पाणी पण आम्हाला एवढं खास सूट झाले, म्हणजे माझं नाही एवढा विषय की मला पिंपल्स वगैरे काही येत नाही, पण सपनाला खूप असे इकडे पूर्ण तिचं भरलेलं आहे. माझं मला नाही म्हणजे कुठलीही क्रीम लावली किंवा कुठलाही साबण फेसवॉश काही लावला तर मला सूट होतंच, असं काही प्रॉब्लेम नाही आहेत माझ्या स्किनला. कधीतरी उन्हात जास्त फिरलं तर रॅश वगैरे येतात, बाकी काही नाही. तर अजूनही आता बघा कमीत कमी दीड वाजलेला आहे, तरी पण ऊन असं वाटतंय की सकाळचे दहा वाजलेले आहेत असं ऊन आहे, म्हणजे खूप ऊन जास्त पडलेलं नाही. तर थोडेसे केस बघा आता हे जे केस आहेत ना बॅक साईडचं, हे बाकी पुढचे जातात वाळून, पण बॅक साईडचं तसाच भाग राहतो.
आणि केसाचा जो कुबट वास वगैरे येतो ना, आपण किती शॅम्पू वगैरे लावले आणि तुम्ही जर का असे सुकवले नाही किंवा ड्राय केले नाही ना, आता ड्रायर जर केलं ना आपण ब्लो ड्रायर, तर केस खूप गळतात. तर ड्रायर तर आपल्याकडे आहेच आहे, पार्लर होतं म्हटल्यावरती. तर मी ड्रायर काय जास्त करून करत नाही, कधीतरी केस जर का कापले तरच. जास्त ड्रायर करायचं नाही आहे, केस खूप गळतात त्याने. आणि केस केस जे आहेत ना रुक्ष पण होतात, अजिबात त्याच्यामध्ये मॉइश्चर राहत नाही. त्याच्यामुळे ना ही काळजी घ्यायची आहे की ड्रायर मारायचं नाही आहे. तर आता चला, केस तर माझे सुकलेले आहेत, आता मी जाते, तुम्हाला दाखवते मी हा ब्लाऊज मैत्रिणीचा. मैत्रीण माझी खूप कटकटी आहे, तुम्हाला तर माहिती आहे. त्यांच्या मुलाचं लग्न आहे तेवीस तारखेला आणि सारखे फोन, झालं का माझे ब्लाऊज, झाले का माझे ब्लाऊज, मला पॅकिंग करायची आहे. तर त्यांचे ब्लाऊज आत्ता मी घेतलेले आहेत आणि ब्लाऊज जो आहे तो अर्धा कंप्लीट झाला आहे, फक्त बाही बसवायची. पायपिंग सुंदर झाली आहे. तर दोनच मिनटामध्ये मी आता तिकडे रूममध्ये जाते आणि तुम्हाला दाखवते पायपिंग कशी झाली आहे ती. आणि जो वर्कवाला ब्लाऊज आहे ना त्याची कटिंग बाकी आहे, तर ती तुमच्याबरोबर मी चॅनलवरती शेअर करील. काही वर्कचं असतो ना आपलं एम्ब्रॉयडरी वर्क, त्याचं ब्लाऊज कसं कट करायचं आहे तर ते मी तुम्हाला अगदी सविस्तर सांगणार आहे. चला आता बस झालं, आता ऊन खाणं, चला कामाला जाऊया. चला आलेली आहे मी शॉपमध्ये, म्हणजे इकडे एक रूम बनवलेला आहे आणि याला शटर वगैरे लावलेलं आहे. तर खूप मोठा स्पेस आहे याला, पण अजून व्यवस्थित अशी मांडणी केलेली नाही आहे. तर इथं बघा हे माझ्या मशीन तर काही लावलेले आहेत, काही कारागीर जसं येईल तसं मी चालू करते. तर आता तुम्हाला मी सांगितलं की मी मागाशी जो ब्लाऊज स्टिच केला, रात्री कटिंग केलेली, तर हा ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते. फक्त आता बाही जोडायची आहे आणि साईड फिटिंग बाकी आहे. तर चला मैत्रिणींनो, आता दुपार झालेली आहे, पावणे तीन वाजलेले, तर केस माझे सुकलेले आहेत आणि हे केस आहेत ना लवकर सुकत नाहीत, इतके जाड झालेले आहेत. तुम्ही बघू शकता लेंथ पण तुम्ही पाहू शकता केसांची, तर एवढी झालेली आहे. मागे मी हेअर कट केलेलं होतं. तर आता चला म्हटलं कामाला सुरुवात करू, केस बांधून घेते. आणि मागाशी मी तुम्हाला सांगितलं ना, माझ्या कटकट्या मैत्रिणीचा जो ब्लाऊज आहे तो मी घेतलेला आहे स्टिचिंगसाठी. तीन ते चार ब्लाऊज आहेत, पण इतकं सारखे फोन ज्या आरीवर्कवालीला दिलेलं आहे ना त्याचं पण तसंच, त्याचं पण त्यांना पण तिला पण सारखं फोन, आणि तिच्या घरी पण ते गेले होते, मी सांगितलं होतं म्हणून. तर याला बघा गोल्डन कलरची पायपिंग बनवलेली आहे आपण आणि कटोरी ब्लाऊज आहे. तर पायपिंग कशी आहे बघा, अगदी सुपर पायपिंग आहे. जर का असे गोल्डन वगैरे ब्लाऊज असले ना तर हिला ह्याला बघा इथे थांबा जरा, इकडे ना रोड आहे ना, तर स्कूल बस वगैरे येत असतात इकडे. स्कूल बस येऊन गेली तर आवाज येत नव्हता. तर इथं बघा अगदी फिनिशिंगमध्ये हा ब्लाऊज झालेला आहे. तर साईज आहे पस्तीस साईजचा ब्लाऊज आहे हा. आणि कटोरी फक्त राहिलेलं काय याचं बाही जोडायची आहे. तर डायरेक्ट मी ना कपड्यावरती कटिंग केली मैत्रिणींनो, आणि कपडा मी आपल्याकडे तागे म्हणून काही वाटत नाही. डायरेक्ट कपड्यावरती कटिंग केल्यामुळे काय झालं की कपडा पुरला नाही. आणि ह्या खूप उंच आहेत, तुम्हाला मी बऱ्याच वेळा दाखवलेला आहे त्यांना व्हिडिओमध्ये. तर त्यांची जी स्लीव्ज आहे ना ती कमीत कमी बारा ते पावणे बारा इंचाची स्लीव्ज आहे. तर उरलेल्या कपड्यामध्ये अजिबात ही स्लीव्ज बसत नव्हती. तुम्ही इथं बघू शकता त्याच्यात कशी काय आपली पावणे बाराची स्लीव्ज बसणार आहे.
तर कमीत कमी पावणे बारा किंवा बारा जास्तीत जास्त असे अशा पद्धतीने यांची स्लीव्ज आहे. तर तागा आपला आहे म्हणून मग मी आता त्याच्यातूनच कपडा काढणार आहे आणि यांची स्लीव्ह जी आहे ती कटिंग करणार आहे आणि ब्लाऊज जो आहे तो रेडी करणार आहे. साईड फिटिंगचा व्हिडिओ जो आहे तो मी टाकणार आहे चॅनलवरती. तर आता तुम्हाला कशी वाटली पायपिंग ब्लाऊजची, आणि कोणाला जर का ज्या नवीन शिकत असतील, जुन्यांचं किंवा जास्त एक्सपर्टवाल्यांना मी सांगणार नाही किंवा सजेस्ट करणार नाही, पण ज्या नवीन शिकतात आहे ना तर त्यांच्यासाठी की पायपिंग जर का कोणाला जमत नसेल ना तर माझ्या पद्धतीची पायपिंग करून बघा आणि बघा ब्लाऊज इतकं सुंदर म्हणजे बसतो ना, कस्टमर कुठेही हालत नाही पायपिंगमुळे. तर थोडंसं आपल्या मनाने किंवा आपल्याला थोडीशी झळ लागू द्या ना, जरी ब्लाऊज आपल्याकडे येतात हे मान्य, पण आपण नुसतं जशाच तसं करून दिलं तर कस्टमर थोडंसं नाराज असतं. पण आपल्या मनाने आपण जर का गोल्डन ब्लाऊज आहे त्याच्यावरती काहीतरी गोल्डन वर्क आहे आणि आपण आपल्या मनाने जर का काहीतरी दिलं ना कस्टमरला तर कस्टमर खूप खुश होतं. जसं की माझं जे परवाचं कस्टमर कोळपेवाडीचं, त्याच्यानंतर मी जे बुद्धगयाला जे ब्लाऊज होते ना द्यायचे त्यांनाही मी तसंच केलेलं. त्यांनाही ना त्यांचं लिननचं होतं ब्लाऊज, तर लिननना तुम्हा तुम्हाला तर माहिती आहे लिननना शक्यतो सिल्वर कलरची जी बॉर्डर असते बघा, लिनन कॉटनच्या ज्या साड्या आहेत त्यांना, तर त्याला मी आहे ना सिल्वर कलर मी आणलेला होता संगमनेरवरून. मी बरेचसे कपडे आणलेले, तुम्हाला मी दाखवते ते कपडे कोणते कोणते आणलेले. तर हे बघा, हा गोल्ड कलर कलर आहे बघा. तर कालपासून माझी बोबडी वळते, कलर म्हणायला म्हणायला जर गेलं ना मी तर कलर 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 होऊ राहिला माझ्याकडून. तर बघा हा आहे गोल्ड कलर. त्याच्यानंतर बघा मी ना हा ब्लाऊज मला शिवण्यासाठी आणलेला होता, ब्लाऊजचा पूर्ण पीस होता एक मीटरचा, तर याच्यातून यूज करून करून ना एवढाच राहिलेला आहे आता बघा. हे बघा इकडे जे पायपिंगसाठी आपण तिरपं तिरपं कट केलं ना तर एवढंच शिल्लक राहिलेलं आहे याच्यात. तर बघू याच्यात ब्लाऊज बसतोय की नाही, तर मग मी परत गेली ना तर मी आणि दुसरावाला पीस त्याच्यात शिवेल, कारण का ना माझ्याकडे खूप साऱ्या अशा सिल्वर टिकली सिल्वर बॉर्डर असलेल्या साड्या आहेत आणि पहिल्याचं जे ब्लाऊज होते ना ते पहिल्याचे ब्लाऊज जे आहेत ना ते मला बिलकुल होत नाही, इथंच येतात मला फक्त. तर साईड फिटिंग म्हणजे साईड मार्जिन करून पण ते होत नाही खोलून पूर्ण. तर इथं बघा हा एक कॉपरचा मी आणलेला आहे कपडा, तर हा आहे ना थोडासा चिटकतोय, रबर प्रिंटचा कसा कपडा असतो त्या पद्धतीचा. हे बघा ही एकाला एक असं चिटकतंय, स्पंज जसा असतो ना तसं चिटकतं. हा आहे कॉपरचा. तर ह्याचेही मी भरपूर डिझाईन बनव पायपिंग बनवली, डिझाईनसाठी यूज केलेला आहे. तर इथं बघा हा आहे कॉपरचा कपडा, म्हणजे गोटसाठी मी आणलेला आहे पायपिंग जे आपण बनवतो ते. रेडी पायपिंग कधी कधी काय असं होतं की ती सॉफ्टवाली येत नाही, कडक असते, मध्ये क कस्टमरला इरिटेट होतं, इचिंग होते इथे जर का घातल्यानंतर, त्याच्यामुळे मी हे कपडे सगळे आणलेले आहेत. त्याच्यानंतर हा थोडासा ग्रे ग्रे शेडमध्ये एवढे सगळे कपडे, म्हणजे आपण थोडीशी मेहनत घेतली कस्टमरसाठी, आपण आपण सुद्धा काहीतरी केलं तर कस्टमर, हे बघा तर हा आहे ग्रे शेडमध्ये, तर ह्याचा काय मी अजून यूज नाही केलेला आहे. हा पण कपडा मस्त आहे.
माझा दादा ना काल गेला होता येवल्याच्या पुढे, माझी नणंदबाई राहते ना तिकडे. तर काल थंडी खूप, गाडीवरती गेलेले ते तिघंजणं, माझे दोघे मुलं आणि दादा. तर तो ना जरासा आज चेहरा एकदम जसा असा आजारी असल्यासारखा झाला गारवाऱ्यामुळे. तर बघा हा एक आहे, हा पण सिल्वरमध्येच आहे, पण हा थोडासा कडकमध्ये येतो, किंचित कडक आहे, पण ब्लाऊज शिवायला खूप भारी आहे. माझी एक मैत्रीण आली होती ना त्या दिवशी पत्रिका घेऊन, तिच्या अंगावरती बघा तुम्ही हा ब्लाऊज हा तिने घातलेला हाच पीस होता. तर इथे एक आहे ना गावात एक काका असतात, त्यांच्याकडे भेटतात कधी कधी कट पीस, म्हणजे फ्रेश नसतात एवढे पण चालून जातात. आता नाशिकसारख्या सिटीमध्ये किंवा मग मोठ्या मोठ्या सिटीमध्ये खूप सारे भेटतात व्हरायटीज, सॅम्पल पण. आणि हा हा एक आहे, तर हा पूर्ण वापरून एवढाच का तुकडा उरला आहे, तर बघा एवढाच उरला आहे. तर चला आता हे सगळं मी ठेवून देते आणि जे राहिलेले ब्लाऊजचं काम आहे ना ते पूर्ण करून घेते मी आता. तर असे कपडे जर का आणले ना तर तुम्ही पण ह्या पद्धतीने ना कुठे गेल्या मार्केटला तर ह्या पद्धतीने असे कपडे आणले ना तुम्ही, हे बघा हे असे, तर खूप सारं कमाई करून देणारे कपडा असतो हा. कस्टमर खुश होतो हे सगळं बघून. तर असे मी कपडे आणत असते आणि ह्याच्याचमुळे कस्टमर जे आहे ते अगदी विचारित विचारित आता किती किती लांब मी आलेले आहे तुम्हाला तर माहितीच आहे. तर गावापासून आमचं जे घर आहे ते दोन अडीच किलोमीटरच्याही पुढे, दोन तीन किलोमीटर असेल साधारण. रिक्षा करायची म्हटली तर डायरेक्ट दीडशे रुपये किंवा एकशे वीस रुपयाच्या पुढे पैसे घेतात. रिटर्न म्हटलं तर डायरेक्ट दोनशे रुपये, म्हणजे दुसऱ्या गावाला माणूस तेवढ्या पैशात जाऊन येईल, म्हणजे नाशिकसारख्या सिटीमध्ये जाऊन येईल. एवढा एवढा म्हणजे दूर राहिला आहे गावापासून तरीसुद्धा कस्टमर येत आहेत, ज्यांच्याकडे सेपरेट स्वतःच्या गाड्या वगैरे आहेत. तर बघा ह्या पद्धतीने आहे. तर चला आपण आता तो ब्लाऊज आहे तो पूर्ण करून घेऊया. तर आता आहे ना मी राहिलेली जी बाही आहे ना ब्लाऊजची ती कट करत आहे इथे. तर आपल्याकडे तागे आणून ठेवलेले असतात, जे शेड आहे त्याचे मी म्हणजे जे डायरेक्ट कटिंग करत असते आणि जे माझ्याकडे नाही ना त्याची पेपर कटिंग मी करत असते, कारण का उगाच रिस्क नको. सांगण्याचा उद्देश असा की तुम्ही जर का नवीन शिकत असाल तर तुम्ही आहे ना कधीही डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करायची नाही आहे, पेपर कटिंग करायची आहे. तर इथे बघा साडे अकरा इंचाची मी बाही घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये ना पाऊण इंच मिळवायचं आहे, म्हणजे साडे अकरा अधिक पाऊण इंच म्हणजे सव्वा बारा इंच आणि साडेतीन इंचाला कॅप हाईट घ्यायची आहे. रुंदी घ्यायची आहे साडेनऊ इंच, कारण का त्याला थोडासा आपल्याला जॉईंट द्यायचा आहे. हा जो तागा असतो ना ह्याच्यामध्ये आपण आडवी घडी टाकली ना तर रुंदी बाहीची जास्त मापाची निघत नाही, कमीत कमी आठच इंचाची रुंदी निघते ह्या कपड्याला. त्याच्यामुळे दंडघेरा आहे तो आहे सव्वा पाच इंचाचा.
आणि कॅप हाईट साडेतीन इंचाची मी टाकलेली आहे. सेंटर पॉईंट काढून घेतलेला आहे. तर ही बाहीची कटिंग जी आहे ना ती कोणाला बघायची असेल तर कमेंट करा. लांब बाही कोणाला बसत नसेल किंवा खेचल्यासारखी होत असेल तर आत्ता माझ्या मागे खूप घाई आहे म्हणून मी तुम्हाला थोडासा फास्ट फॉरवर्ड केलेला आहे. आता याला जॉईंट होता ना तर खाली कपडा होता तोच लगेचच्या लगेच जॉईंट पण मी देऊन घेतलेला होता. तर ह्या पद्धतीने आपली झालेली आहे कटिंग. तर आज आलेले आहेत माझ्या दोन्ही पण हेल्पर, म्हणजे माझ्या हाताखाली ज्या काम करत त्या आणि माझ्या स्टुडंटसुद्धा. तर हिला क्लासही शिकायचा आहे आणि हिला माझ्या हाताखाली थोडंसं कामही करायचं आहे. तर ही आली आणि त्याच्यानंतर लगेच दुसरी पण आली होती, म्हणजे आज दोघी पण होत्या. नंतर मग आम्हाला काही वेळच मिळाला नाही. तर इथे करत आहोत वन पीसची कटिंग. तर बघा वन पीसची कटिंग कोणाला बघायची असेल तर कमेंट करा, कारण का व्हिडिओला स्पेस नसतो त्याच्यामुळे शक्यतो. तर इथे मग मी समजून सांगत होते. तर अशा पद्धतीने आम्ही ही कटिंग करून दिलेली आहे. तर ह्या ड्रेसवालीला जायचं आहे नाशिकला अर्जंटमध्ये. तर ड्रेस टाकून पंधरा वीस दिवस झालेले होते, पण गर्दी असल्यामुळे ना शक्य होत नाही. लग्नाचे पण कामं चालू आहेत आणि आज परत ब्लाऊज शिवायला आलेले आहेत. आणि माझ्या नणंदबाईंनी पण मला एक संकट टाकलेलं आहे, ते तुम्हाला व्हिडिओचे म्हणजे उद्या ऐकायला भेटेल की काय झालेलं होतं. माझ्या नणंदबाईंनी पण माझ्यावर खूप भार टाकलेला आहे. तर दुसरी कारागीर आलेली बघा, ती पण येऊन बसलेली आहे. तर दोघीही बघत होत्या मी कशा पद्धतीने मार्क करते ते. तर बघा वन टक्समध्ये आपण याची बॉडी तयार केलेली होती. तर ह्या पद्धतीने मी वन पीसची कटिंग करत असते. तर लगेच आपण ह्याची कटिंग करून इथे घेतलेली होती. तर व्हिडिओ जर का माझे तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा मैत्रिणींनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आणि स्टिचिंगच्या चॅनलची लिंक तुम्हाला याच्या खाली देते. तुम्हाला जर का ह्या वन पीसची कटिंग बघायची असेल तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल स्टिचिंगच्या. ठीक आहे. गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर आत्ता वाजलेले आहेत पाच आणि आज आहे ना कारागीर आलेले होते दोघीच्या दोघी पण. तर आम्हाला अजिबात वेळ नाही मिळाला. तर इथे तुम्ही बघू शकता तिथं वन पीसचं काम चालू आहे ह्या मशीनवरती. तिकडं कटिंग पण मी केलेली आहे. आणि हे पाठीमागे बघा पोरी खेळतात ते, हे बघ वॉकरवरती. बा बापरे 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 बापरे.
खाली गेली पाहिजे.
हे बघा रमा ना इतकी आगाव झाली, डायरेक्ट खाली गेली. तिथं आहे ना डायरेक्ट दहा एक इंचाचं टप्पा आहे, त्याच्या खाली गेली होती रमा. हे बघा किती पळती बा. हे रमा इकडे बघ, इकडे बघ, या या या, या मी चालले.
जेवण. आत्या आत्या. आणि ही बघा, ही दुसरी बघा बरं का आता. ही बघा ही बाई, ए बाई निधी, ए निधी, ही बघ. दोघींच्या गाड्या अशा भन्नाट पळत आहे. तर चला आता मला अजिबात आज वेळ नाही. ते जे वन पीस आहे ना ते सोनूला काय एवढं फिनिशिंगमध्ये जमत नव्हतं, तर मी घेते आता करायला. तर तुम्हाला तयार झाल्यावर दाखवणारच आहे कसं होतंय ते. तर चला मी मशीनवरती बसलेली आहे. दोघी जणी बघा वर माया आहे, दोघीच्या दोघी दरवाजात येऊन उभे आहेत मला राखणदार. हे बघा कशा करते, हे बघा दोघी पण बघितलं ना. हे बघा हे असं चालू आहे. तर मग आता मी मशीनवरती बसलेली आहे, तर काम पण माझं चालू आहे, पण आता यांना घेऊ की हे काम करू मला तेच कळत नाही आहे. तर असं चालू आहे आमचं. तर चला, तर काल म्हणजे काल व्हिडिओ बनवलेला तर तो आणि आजचा म्हणजे आजचा दुसरा दिवस आहे. तर आजचा हा व्हिडिओ जो आहे तो म्हणजे कालचा आणि आजचा. तर हे असं चालू आहे. तर दिवसभर आहे ना आज मशीन आहे ना ही डायरेक्ट, ही बघा ही मशीन आहे ना, ही ना मी का झाडायला गेले, हे टेबला सर डायरेक्ट खाली पडली होती, त्याच्यामुळे ना मशीन पलटी झाली, सगळंच काम वाढून गेले होतं. दोघी तिकडे जाता ना, दोघी जणी तिकडे जाता ना तुम्ही, या बघा तरी दरवाजातून डोकावतातच. या बघा दोघी पण तुम्ही बघू बघा, हे बघा हे बघा हे बघा आल्या आल्या परत आल्या, आली ना तू परत. काम नको करू आईनी, काम नको करू आईनी बाळा, काम नको करू आईनी, काम नाही घालायचे आईनी. ओ ओ ओ ओ. तर हे बघा असंच मग माझा खूप वेळ जातो ना, अर्जंट कस्टमर. हे बघा आता दोघी पण आले. पडन बाळा तू पडशील बाळा. तर चला मी आता त्यांना घेते दोघींना जरा. चला आता मी ना यांना सांभाळते. आजचा व्हिडिओचा एंड इथंच करतोय. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.